आता आपण निघालोय kulaba किल्ल्याला. चालत चालत चाललोय, भरती आलेली नाहीये, थोडंसं पाणी आहे. पाणी पूर्ण मागं गेलेलं आहे ओहोटीमुळे.
तुम्हाला चालत जायचं असेल, जर तुम्हाला चालत जायचं असेल तर तुम्हाला सकाळी सहा.
आपण थोडस तिकडून घे रे गाडी, इथे जरा पाणी जास्त दिसतंय मला. तर लांब नाही असं लाटा दिसत होत्या. मी शूज घातलेत, भरती यायच्यात मला बाहेर पण यायचंय, नाही तर मग सगळं राडा होऊन जाईल. पोचलेलो आहे kulaba किल्ल्याच्या मेन एंट्रन्सच्या इथे. तर आपण लास्ट टाइम आलतो पाचवीला असताना शाळेच्या सहलीबरोबर. तर इथून मेन जे दरवाजा आहे, प्रवेशद्वार तुम्हाला दिसत असेल. पूर्ण दरवाजे एकदम व्यवस्थित आहेत. मेन प्रवेशद्वाराच्या एंट्रन्समधून आले की आपल्याला इथे फील्ड ऑफिस पाहायला भेटते आणि इथं हिस्ट्री आहे. देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या साईडला भवानी मातेचं मंदिर आपल्याला पाहायला भेटते. तर हे आहे भवानी मातेचं मंदिर. इथं आपल्याला भवानी मातेच्या मंदिरासमोर दीपस्तंभ पाहायला भेटतो.
ऐकायला कमी येते हो.
सकाळचे वाजले होते साडेसहा, त्यामुळे इथे पूजेची तयारी चालू होती. तर भवानी मातेचं दर्शन घेऊन आपण निघालो किल्ला पाहायला. आलो आपण भवानी मातेच्या मंदिरापासून. तर इथं समोर आपल्याला दोन मंदिरे पाहायला भेटतात. तर इथं देवीचे मंदिर आहे. त्याच्या समोर आपल्याला एक आड पाहायला भेटतो पाण्याचा. तर पाणी पण आहे पिण्यासारखं. तर हे आता जे की आपण पाहिलं होतं भवानी मातेचं मंदिर. इथं आपल्याला काही अवशेष पाहायला भेटतात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आधिपत्याखाली असणाऱ्या अनेक किल्ल्यांपैकी हा एक किल्ला होता. किल्ल्याच्या बांधकामाचे काम एकोणीस मार्च सोळाशे ऐंशी रोजी सुरू झाले होते. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये संभाजी महाराजांनी किल्ल्याची निर्मिती केली होती. तर किल्ल्यावर खूप साऱ्या वास्तू आपल्याला पाहायला भेटतात. यामध्ये घोड्यांचे तबेले वगैरे आणि बाकी काही इमारतींचे अवशेषही आपल्याला पाहायला भेटतात. तर यामध्ये आपल्याला माणिकांचा वाडा, नानासाहेब पेशव्यांचा महाल, उत्तरेकडील पायरस्ता, पद्मावती महाल, अप्सरा जलाशय, भवानी मंदिर असे भरपूर काही वास्तू आपल्याला पाहायला भेटतात.
सरळ सरळ रस्ता येतो की जातो मंदिराकडे. तर ह्या साईडला पण अवशेष आहेत वास्तूंचे आणि सेम उजव्या साईडला पण वास्तूचे अवशेष आपल्याला पाहायला भेटतात. तर इथं पण त्या काळाचं काहीतरी वास्तू असेल मोठी. आणि इथं टाकं दिसतंय, ते आता सध्या बुजलेलं आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर ना तुम्हाला रस्ता हा उत्तरेकडील महाप्रवेशद्वाराजवळ घेऊन जातो. तर या प्रवेशद्वाराकडे जात असताना तुम्हाला किल्ल्याच्या दोन्ही साईडला वास्तू पाहायला मिळतात. मराठा नौसेना प्रमुख कान्होजी आंग्रे यांनी अठराव्या शतकात kulaba येथे आरमाराचे प्रमुख केंद्र उभारले होते. नंतरच्या काळात हा किल्ला पोर्तुगीज, सिद्दी व ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात होता. कान्होजी आंग्रे या किल्ल्यातूनच मुंबई ते जंजिरा या सागरी किनाऱ्यावर नियंत्रण ठेवत असत. आपण जाऊया वरती तटबंदीचं, तसंच सरळ सरळ जाऊया तिकडून आणि तिकडून उतरून मग मंदिराला व्हिजिट करू आणि तिकडून मग परत रिटर्न जाऊ. या किल्ल्याचे बांधकाम सकल खडकाळ बेटावर झाले असून त्याची व्याप्ती उत्तर दक्षिणेकडे नऊशे फूट तर पूर्व पश्चिमेकडे साडेतीनशे फूट इतकी असून यात सतरा बुरुज व दोन प्रवेशद्वार आहेत. त्यापैकी तीन बुरुज अजूनही सुस्थितीत आहेत. तर इथून गस्त वगैरे देण्यासाठी समुद्रकिनाऱ्यावर ठेवण्यासाठी असं बुरुजाचं बांधकाम आहे. तर ह्या किल्ल्याला दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत, जे की आपण जिथून एंट्रन्स घेत एंट्रन्सने आता जस्ट आलोय आणि दुसरं जे की आहे हे ते, तर ते आता आपण जाऊन पाहूया. आणि आता इथून आपण पुढे चाललो. तर इथून आपल्याला लांबपर्यंत सागरी किनाऱ्यावर लक्ष ठेवता येते. आणि आता आपण आहे उत्तरेकडील महाप्रवेशद्वाराच्या बुरुजावर. आणि हा आहे मुख्य प्रवेशद्वार, जो आहे दुसरा दरवाजा. हे प्रवेशद्वाराच्या साईडचे दोन मोठे बुरुज आहेत.
आत्ता आपण त्या तटबंदीवरनं ह्या महाप्रवेशद्वाराच्या वरतून इकडचा बुरुज पाहून इथून खाली उतरलोय. तर त्याच्या शत्रूवर तोफ डागण्यासाठी हे विशिष्ट प्रकारची रचना आपल्याला किल्ल्याच्या तटबंदीमध्ये पाहायला भेटते. हे पूर्णपणे व्यवस्थित कंडिशनमध्ये आहे. तर इथून तोफ वगैरे डागत असतील त्यावेळेस. तर आता आपण निघालोय प्रवेशद्वाराकडे. तर इथेही त्यावेळेसची मोठी वास्तू पाहायला भेटते. तर इथं स्तंभ असतील, अजून एक कमान असेल, ते आता सध्या ढासळलेल्या अवस्थेत आहे. आणि इथं पहारेकरांच्या देवड्या आहेत. तर ही पण पहारेकरांची देवडी आहे. तर जे व-, वरचं स्ट्रक्चर आहे ते आता पडलेलं आहे. आणि हा आहे मेन प्रवेशद्वार, जे किल्ल्याचं दुसरं प्रवेशद्वार आहे. आणि या पहारेकरांच्या देवड्या सेम या साईडला. आपण रात्री स्टे केला होता कुरळ गावामध्ये, गणपतीचं मंदिर होतं. अं, शेजारी तलाव असल्यामुळे खूप सारे मच्छर होते तर आणि गरमीमुळे आपल्याला झोप पण लागली नाही. तर किल्ल्यावर आल्यावर यांनी अशी पडी मारली होती इथे. प्रवेशद्वार पाहून आपण निघालोय आता हनुमान मंदिर, शिव मंदिर आणि गणपती मंदिर पाहायला. त्याआधीही आपल्याला काही मंदिरांचे अवशेष आपल्याला पाहायला भे-, भेटतात. तर आता आपण आलोय गणपती मंदिरामध्ये. गणपती मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला पाहायला भेटते शिवमंदिर.
तर ह्या मंदिराच्या मागे अजून एक छोटंसं प्रवेशद्वार आपल्याला पाहायला भेटते आणि ह्या दोन्ही मंदिरांच्या उजव्या साईडला आपल्याला पाहायला मिळते ते आहे हनुमान मंदिर. तर हे आहे हनुमान मंदिर. दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला उजवीकडे हनुमान मंदिर मध्ये दिसणारं जे आहे गणपती मंदिर आणि त्याच्या पलीकडे आहे शिव मंदिर. ही तीन मंदिरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मंदिराच्या अपोजिट बाजूला असलेल्या दरवाजामधून आत आल्यानंतर आपल्याला हे गोड पाण्याचं तळं पाहायला भेटतं. तर पाणी पिण्यासारखं आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळील इतिहासात जो उल्लेख होता अप्सरा जलाशय, तो हाच असावा. इथून बाहेर पडल्यानंतर हा जो रस्ता दिसत आहे तो पहिल्या प्रवेशद्वारापासून ते दुसऱ्या प्रवेशद्वारापर्यंत थेट सरळ रस्ता आहे. आणि ह्या रस्त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला किल्ल्याचे व इमारतीचे अवशेष आपल्याला पाहायला भेटतात. किल्ल्यावर लागलेल्या दुर्दैवी आगीने ह्या किल्ल्यावरील सर्व इमारती व वास्तू ह्या भस्मसात झालेल्या दिसतात आपल्याला. किल्ल्यात अनेक इमारती, महाल, कोशागार, तबेले व बगीचे तर होतेच, शिवाय मराठा सैन्यातील एक हजार पायदळ व सातशे घोडदळही या किल्ल्यावर होते. इथून मला खाली जायचा रस्ता दिसत होता, तर मी इथून खाली तर गेलो, पण आतमध्ये असलेल्या अंधारामुळे आणि माझ्याकडे टॉर्च पण नव्हती, त्याच्यामुळे मी परत इथून रिटर्न आलो. किल्ल्यांवरील वास्तूंमध्ये माणिकांचा वाडा, नानासाहेबांचा महाल, उत्तरेकडील पायरस्ता, पद्मावती महाल, अप्सरा जलाशय, भवानी मंदिर, मारुती मंदिर, मंदिर परिसर व यशवंत दरी, तळघर, बापदेव मंदिर, त्यानंतरनं गुल मंदिर, कान्होबा मंदिर, महादेव मंदिर, थोरलेवाडा व संत मोहम्मदीन यांची समाधी इत्यादी आपल्याला या किल्ल्यावर पाहायला भेटते. तर किल्ल्याच्या उजव्या बाजूने आपण किल्ला एक्सप्लोअर करत आता डाव्या बाजूने परत रिटर्न मुख्य प्रवेशद्वाराकडे निघालो आहे. या तटबंदीवरून सरळ समोर चालत गेल्यानंतर ना आपण पुन्हा भवानी मातेच्या मंदिरापाशी जाऊन पोहोचतो. तर आपल्याला इथून सुंदर असा सनराईज होताना पाहायला भेटतोय आणि आपण किल्ल्यावर सकाळ सकाळ आलो होतो सहा वाजता. तर आता आपण येऊन पोहोचलोय किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी, जे की पहिलं प्रवेशद्वार आहे. तर इथे आपल्याला तोफ वगैरे पाहायला भेटतात आणि इथून आता आपण खाली भवानी मातेच्या मंदिरापाशी येऊन पोहोचतो. तर आपण आता पुन्हा किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचलेलो आहोत.
आता आपला झालेला आहे kulaba Killa एक्सप्लोर करून. तर आता आपण पाहायला जाणार आहे सर्जेकोट किल्ला, जो की आहे हा kulaba किल्ल्याचा उपदुर्ग. kulaba किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून बाहेर आल्यानंतर ना आपल्याला किल्ल्याच्या डाव्या बाजूला जो उपदुर्ग दिसत आहे तोच आहे सर्जेकोट. समोर दिसणार आहे kulaba Killa आणि तिथून पुढे आल्यानंतर ना आपल्याला ही वाट घेऊन जाते समोरच्या दिसत असणाऱ्या सर्जेकोट किल्ल्यावर. प्रवेशद्वार आपल्याला हे नष्ट झालेले दिसते, तरीही गडाची तटबंदी ही अजूनही शाबूत आहे. बालेकिल्ल्यात विहीर, तुळशी वृंदावन व तटावर जाण्यासाठी जिने आहेत. बालेकिल्ल्यात झाडे माजली असल्यामुळे इतर अवशेष दिसत नाहीत. किल्ल्याची समुद्राकडील बाजूची तटबंदी व बुरुज अजूनही शाबूत स्थितीत आपल्याला पाहायला मिळतात.
तर आपला संपलेला आहे हा रेंज ट्रेक. आपण आलतो त्या दिवशी केला खूप लढा किल्ला, त्याच्यानंतर केला उंदेरी किल्ला, त्याच्यानंतर केला खांदेरी किल्ला, सॉरी इकडून खाली जायचं. त्याच्यानंतर ना केला आपण कोरलाई कोरलाई किल्ला. रेवदंड्याला गेलो होतो पण रेवदंडा तोपर्यंत बंद झाला होता. आपण परत आलो कुलाबाला आणि आज मॉर्निंगला आपण kulaba केलाय आणि आता आपण निघणार आहे इथून पुण्याला. तर जाताना थोडंसं खाऊ पिऊ आणि मग जाऊ पुण्याला. तर kulaba Killa पण झाला एक्सप्लोअर करून. चला सगळ्यांना बाय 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 बाय. काय काय बाय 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 बाय.
पुण्याला आल्या याला नाही आवडत रे असं, याला
तिकडचं केलं तर सांगा.
नक्की लवकर सांगा जरा.
Be serious.
असं वाटतंय भेंडी लग्नाला आलाय, वेश उलटताय तुम्ही.
या बिंदास फोन कर.
राम राम.
जाऊ का?
राम राम.
हा ना, फोन करायचा ना मुंबईला आला की ये.
ऐकी काय काय रे म्हणतात, मला आठवत नाही. नाही, राम राम
दिल्या घरी सुखी राहा, किती ठोकले तरी मुकी राहा.
वाशीला सीवूडला मी जेव्हा मॉल मॉलच्या बाजूला, म्हणजे मॉलमध्येच येतो आमची स्टेशनवरती.
चला तर आता सगळे होत आहेत वेगवेगळे.
कधी येत जा. ट्रिपचा खूप आनंद झाला,
मज्जा आली ट्रिपला.
हे कसं वाटलं सांगा.
मजा आली.
आम्हाला खूप मजा आली.
ड्रायव्हरला लय जीव लावलाय.
ड्रायव्हरला जीव लावलाय. ड्रायव्हर कुठे?
तर अलिबागची रेंज ट्रेक तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.